सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. महाविद्यालयीन युवकासोबत अनैसर्गिक संबंध ठेवत त्याची क्लिप व्हायरल करण्याची धमकी देत खंडणीची मागणी केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव येथे उघडकीस आली आहे. अजय गणेश पाटील व रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड दोघेही राहणार कोपरगाव यांच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सन दोन हजार एकोणावीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये हॉटेल येथे तसेच दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेपाच वाजेच्या सुमारास शहरातील मोकळ्या जागेतील काटवनात आरोपी अजय याने त्याचा मित्र रुपेश याचे मदतीनं फिर्यादीसोबत वेळोवेळी फिर्यादीचे मर्जीच्या विरोधात अनैसर्गिक संभोग करून त्याचा व्हिडीओ काढून तो व्हायरल न करण्याचे बदल्यात तीन लाख रुपयांची खंडणी मागून फिर्यादीस तसेच त्याच्या आई वडिलांना फोनवर तसेच समक्ष शिवीगाळ व धमकी देऊन फिर्यादीस तसेच त्याच्या कुटुंबास मानसिक व शारीरिक त्रास दिला आहे. दरम्यान या पीडित मुलाने आरोपीच्या जाचाला कंटाळून सुसाईड नोट लिहून आपली जीवनयात्रा संपविण्याचे ठरवले होते. मात्र वेळेत ती सुसाईड नोट लवकरच त्याच्या नातेवाईकांच्या निदर्शनास आल्यानं पुढील अनर्थ टळून ही बाब घरच्यांना समजली व त्यांनी तातडीने याबाबत पोलिसांना ही बाब सांगून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. पीडित अल्पवयीन युवकानं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये धमकी देणे, खंडणी मागणे, पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपींचा पोलीस कसून शोध घेत आहेत. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा हे पुढील तपास करत आहेत. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.